आणि महान मल्ल उपमहाराष्ट्र केसरी आबासोळ साताऱ्याचे हे दोन दिग्गज पैलवान आजच्या मैदानामध्ये नंबर एकच्या कुस्तीला पंच म्हणून लोणंद केसरी लाल माती कुस्ती केंद्र आयोजित आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस
हॅलो हॅलो, आपल्या लोणंदचे सुपर बॅटरीचं दुकान त्यांच्याकडून या सिकंदर शेख कुस्तीसाठी पाचशे रुपये बक्षीस आलेलं आहे.
अमोल आबा मदने यांच्यातर्फे दोन हजार रुपयाचं बक्षीस, दोनशे रुपयाचं, ओ sorry, I am sorry. Jija hotel Lonand Khandala road Chetan Dhaygude यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस, बरोबर का? सलामी झडली, पंजे की पकड सुरू झाली. बक्षीस माझ्याकडे जमा करा बरं का. कुस्ती झाल्यानंतर परत प्रेक्षक संपूर्ण सिकंदर सोबत फोटो काढायला आतमध्ये जात आहे. परत मग सिकंदर काय माझ्याकडून हिशोब घेत नाही, पण गरीबाचा पोरगा श्रीमंत झालाय कुस्तीत, पण पैसा काय कोणाला कमी आहे काय हो? नको वाटतोय का? त्यामुळं बक्षीस माझ्याकडे आणून द्या ज्यांना द्यायचं त्यांनी. कुस्ती सुरू झाली, पोलादी मनगट मनगटाला भिडली, डोक्यातल्या विचारांना कुस्तीला प्रारंभ झाला. गर्दन खेच सुरू झाली. अमित कुमार हरियाणा केसरी, ताकदीला जास्त आहे पण चप्पल चित्ता चित्त्याच्या गतीनं कुस्ती खेळणारा, गेली नऊ वर्ष झालं महाराष्ट्रात आणि देशात ज्या पैलवानं धुमाकूळ घातला, ज्याचा फॉर्म हिंदुस्थानमध्ये थांबवण्याचा अनेक जण प्रयत्न करतात, कुस्ती क्षेत्रातली पोकळी भरून काढणारा पैलवान. घाण राहायचं नाही पैलवान, आपण देशातले सर्वश्रेष्ठ पैलवान आहात.
पहलवान जी रुको, सीजन चालू है,
कुस्ती करत असताना अशीच इंजुरी झाली हरियाणामध्ये दोन वर्षापूर्वी, जवळजवळ दोन कोटी रुपये सीझन सिकंदर शेखचा बुडाला.
बाहर जाओगे तो रुक जाओ.
एका साईटला पंधरा लाख रुपये आटरी घेतो असा सिकंदरचा पराक्रम आहे. मी सांगितलं मगा, आठ ते दहा थार गाड्या पटकवलेल्या आहेत, बारा अल्टो गाड्या पटकवलेल्या आहेत, जवळजवळ पन्नास किलो चांदी आहे कुस्ती क्षेत्रात, आणि सोन्याची नाणी, कड, चांदीची कडी, अशी कितीतरी बक्षिसं. एक एकर जागा आहे, त्या जागेमध्ये बक्षिसं लावलीत फोर व्हीलर टू व्हीलरची. मग बुलेट गाड्या, स्प्लेंडर गाड्या मापच नाही. एकदा जर लक्ष्मी एखाद्या कुटुंबाकडं आगीकूच झाली तर लक्ष्मी परत त्या माणसाकडे पाठ फिरवत नाही, पण लक्ष्मीचा वापर हा लक्ष्मी सारखाच झाला पाहिजे. तसं सिकंदरला कधी काळी कुस्तीत खुराक द्या गरीबाच्या पोराला असं आम्ही अनेक ठिकाणी म्हणायचो. मुकेश कोळेकर साहेब यांच्यातर्फे बाराशे रुपयाचं रोख बक्षीस माझ्याकडे आलंय.
हॅलो, एकूण सतराशे रुपये बक्षीस माझ्याकडे आलं. शबाश अमित कुमार कब्जा घ्यायला लागलेला आणि तो सक्सेस झालेला आहे. सिकंदर शेख मात्र वाघ शांत बसलेला आहे. सिकंदर शेखचा कब्जा हिंदुस्थानमध्ये घेणं अनेकाला जमत नाही, पण अमित कुमार एवढ्या लांबून हरियाणाहून आलाय, सिकंदर शेखला पाडण्यासाठी आलाय. सिकंदरला म्हणतोय, माना की तू शेर है अपने जंगल का, हम भी ऐसे शिकारी है तुम्हारे जंगल में आके तुम्हें ठोक देंगे. आणि सिकंदर शेख म्हणतोय, बरा आला एवढ्या लांबून लवाराच्या गलीला दाब नाही कायला.
सिकंदर म्हणतोय,
बातें बनाना छोड़ दे, एक बार पंजा तो लड़ा के देख म्हणतोय सिकंदर शेख. हिंदुस्थान मध्ये मी कुणाला सोडलेलं नाही आणि अमित कुमार तुम्ही आलाय होय.
भले भले गेले गोते खात असा म्हणायला लागलेला आहे सिकंदर.
हा शबाश.
त्यानं हिंदुस्थानाला आव्हान दिलंय, अखंड हिंदुस्थान.
ताकदीला जबरा, एकशे बत्तीस किलो वजन आहे अमित कुमारचं. शबाश. उमेश मथुराला पाडलं, जसा पट्टीला पाडलं.
आणि खऱ्या अर्थानं
देशामध्ये महाबली सतपाल नावाचं वादळ आलं होतं एकोणीसशे सत्याहत्तर ला. महाराष्ट्रामध्ये प्रश्न पडला होता मारुतीभाऊ मानेला, गणपत आंधळकराबांना, गणपत खेडकरांना. आणि त्या तत्कालीन काळामध्ये सर्वांनी एका ठिकाणी येऊन बिराजदार मामासारख्या एका कर्तबगार युगपुरुषाच्या पुढं प्रश्न टाकला, या महाबली सतपालला थांबवायचं असेल तर तुम्हाला फुल तयारी करून उतरावं लागल. बेळगाव मुक्कामी चारी मुंड्या चित केलं बिराजदार मामानी.
पैलवान कुस्ती करा पैलवान सिकंदर अमित कुमार कुस्ती कीजिए,
तो पराभव त्या महाबली सतपाल, आज महाबली सतपाल हयात आहेत. एखाद्याचा पराजय सांगितला आम्हावरती अनेक ठिकाणी जात असताना आमचा पराजय का सांगता तुम्ही, असे अनेक जणांच्या मनाला वेदना होतात.
कुस्ती कीजिए पहलवान जी.
पण पराजय सांगितला तरच तुमची कुस्ती क्षेत्रातली क्रेज वाढेल. महाबली सतपाल कधी म्हणले नाहीत आम्हाला.
कुस्ती सुटणार नाही.
अमोल आबा, महाबली सतपालांचा कधी फोन आला नाही. बिराजदार मामानं सारखंच पाडलं म्हणून का सांगता तुम्ही? महाबली सतपाल भारताचं नेतृत्व ऑलिम्पिकला केलेला पैलवान आहे. एखाद्याचा पराजय सांगितला म्हणजे अंगाला आग्या माहोल चावल्यासारखं होतंय. पण कुस्ती क्षेत्रातले पराजय सुद्धा तुम्हाला मोठे करतात.
आज खऱ्या अर्थाने नवनाथ भाऊ शिंगे यांनी जे कुस्ती मैदान आयोजित केलेलं आहे, मदने सर नवनाथ भाऊ अगदी सुरुवातीपासून म्हणायचे, लोणंद नगरीत मी असं मैदान एकदा संपन्न करीन महाराष्ट्रात नाही तर भारत.
आखाड्यामध्ये हो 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 छडीटांग छडीटांग डावावरती अखंड हिंदुस्थानचा बेताज बादशाह सिकंदर शेख विजय.
सिकंदर शेख झालेला आहे. पत्रकार बंधू नोंद घ्या, सिकंदर शेख गंगावेश तालीम कोल्हापूर छडी टांगेवरती विजय झालेला आहे.
छडीटा. बोला जय श्रीराम.
बोला बजरंग बली की.
लोणंद केसरी दोन हजार सव्वीस आठ फेब्रुवारी सिकंदर शेख लोणंद केसरी या मानाच्या गदेचा.